नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज परिक्रमेचा सातवा दिवस. आज मंडवाडा ह्या गावाहून निघून हे बडवाणीकडे जाणारा टोल नाका, तिथून पुढे जाताना आमचे सगळे परिक्रमावासी आज सकाळी लवकर निघालो आणि बडवाणी आज गाठायची आहे. बडवाणीतून 26 किलोमीटर आहे बडवानाहून बडवाणी गाठायची, त्यामुळं थोडंसं फास्ट. मित्र हो, मंडवाड्यापासून निघाल्यानंतर चकेरी गाव गेलं आणि त्याच्यानंतर हे अंजड जे गायत्री शक्तिपीठ ह्या ठिकाणी आहे, ह्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. आमच्याबरोबर असणारे परिक्रमावासी ह्या ठिकाणी दर्शनाचा लाभ त्यांनी ह्या ठिकाणी घेतला आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालो. आज बोरला या गावामध्ये पाटीदार समाजाच्या वतीनं परिक्रमावासियांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली होती. या ठिकाणी सगळे परिक्रमावासी जेवणाचा आस्वाद घेताना प्रत्येकजण प्रत्येकाच्या ताटामध्ये या पद्धतीनं पदार्थ प्रत्येक कार्यकर्ते ते परिक्रमावासियांसाठी परिश्रम करताना दिसत आहे. परिक्रमावासी या ठिकाणी ही सेवा घेत आहेत. हर हर. समाजानं दिलेल्या भोजन प्रसादीनंतर बोरला या गावातून परिक्रमावासी पुढे बडवानीच्या दिशेनं निघालेले आहेत. या बोरलाई गावामधून आम्ही आता बाहेर पडतो आहोत. मित्र, सकाळचा प्रवास संपून बडवाणी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. बडवाणी या ठिकाणी हा त्यांचा चौक आहे बडवानीचा आणि ह्या चौकामध्ये आल्यानंतर आमचे सगळे परिक्रमावासी या ठिकाणाहून येत आहेत.
नर्मदे हार, नर्मदे हार.
बाकीचे काही परिक्रमावासी मागे थांबलेले आहेत. ही नर्मदा मैयाची मूर्ती, नगर परिषद बडवानी या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा सातवा दिवस आणि आजच्या सातव्या दिवशी आम्ही आज मंडगवाडा ह्या गावावर निघून थोडंसं पुढे आल्यानंतर माहीपुरा, छापरी फाटा, चकेरी ह्या गावाच्या मार्गे अंजड येथे आलो होतो. अंजड येथे गायत्री माता शक्तिपीठ हे असं एक मंदिर आहे गायत्री देवीचं. त्या ठिकाणी दर्शन वगैरे घेऊन तिथून पुढे आलो. पुढे आलो तर एका भक्तांनी परिक्रमावासींसाठी म्हणून आम्हाला 2 मिनटं थांबवलं आणि तिथं सफरचंद, केळी वगैरे आम्हाला फळं त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिले. त्याच्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर एक 3-4 किलोमीटर आल्यानंतर संकटमोचन हनुमान मंदिर म्हणून एक बोरलाय म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये त्यांनी आमच्यासाठी सगळ्या परिक्रमावासियांसाठी अन्नक्षेत्र उघडलेलं आहे. तर त्या ठिकाणी पाटीदार समाजाचं एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये त्यांनी आमच्या सगळ्या परिक्रमावासियांची व्यवस्था केली. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला उत्तम प्रकारचं जेवण त्या ठिकाणी आम्हाला दिलं आणि ते जेवण प्रसादी घेऊन आम्ही त्या ठिकाणाहून निघालो. तर मध्येच आम्हाला त्याच्यानंतर तलुन खुर्द असं एक गाव लागलं. त्याच्यानंतर करी आणि करीनंतर आम्ही बडवाणी गावामध्ये या ठिकाणी प्रवेश केला. गेल्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस योगमाया मंदिर बडवानी या ठिकाणी थांबलो होतो. परंतु आता आम्ही गेल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही या ठिकाणी आता परिक्रमावासियांना थांबू देत नाही. मग त्यांचे अध्यक्ष जे कोणीतरी एक भाईजी म्हणून आहेत, तर त्या भाईजींना मी फोन केला तर ते म्हणले की बाबा नाही होऊ शकत. मी म्हणलं की बाबा आमच्यासाठी एवढं आम्हाला फक्त आजची रात्र काढू द्या, जेवायचं वगैरे काही हे नाही. पण त्यांनी काही ऐकलं नाही. ते म्हणले की नाही, आम्हाला समाजानं माझ्यावर जी जिम्मेदारी दिली त्याच्यामुळं मी काही करू शकत नाही. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग बाहेरच्यांना विचारलं की बाबा इथं जवळपास कुठे व्यवस्था आहे का, तर त्यांनी सांगितलं की 200 मीटरवर एक मंदिर आहे महादेवाचं, त्या ठिकाणी बघा. आम्ही तिथं जाऊन आलो, पण तिथं टॉयलेट वगैरेची सोय नव्हती. पाणी वगैरे होतं पण टॉयलेटची सोय नव्हती. मग त्याच्यानंतर दुसऱ्यांना विचारलं तिथल्या समोरच्या दुकानदाराला, तर त्यानं सांगितलं की इथं समोर एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये पंप आहे आणि संडासला वगैरे जाता येईल तुम्हाला, तिथं मोकळी जागा आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणाहून भिल्लतदेव मंदिर या ठिकाणी जे बडवानीच्या बाहेर आहे, साधारण एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर त्या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. नर्मदे हर.